आसरा येथील इलेक्ट्रॉनिक्सचे शोरूम फोडून जवळपास 40 लाखांचे 79 मोबाईल चोरल्याची घटना शुक्रवार 30 मे रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास घडली. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान चोराच्या मागावर पोलिसांचे एक पथक रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. आसरा चौकातील क्रोमा शोरूमच्या वरील बाजूस नूतनीकरणाचे काम सुरू आहे. यासाठी तेथे परांचे लावण्यात आले. या परांच्याच्या साहाय्याने एक चोर काच फोडून शोरूममध्ये चोरी करतो. जवळपास अर्धा तास तो शोरूममध्ये असतो, पण तरीही तेथील सायरन वाजला नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अज्ञात चोर हा शोरूमच्या पहिल्या मजल्यावर गेला. तेथील काच त्याने फोडून आत प्रवेश केला. त्यात त्याने बॉक्समधील मोबाईल चोरले. हे सर्व मोबाईल त्याने सोबत आणलेल्या बॅगेतून नेले. दरम्यान ही घटना सकाळी उघडकीस आली. लगेच याची माहिती शोरूमच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना दिली. पोलीस हे लगेच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शोरूममधील CCTVच्या माध्यमातून चोरांचा शोध सुरू केला आहे.